Kala Darpan News.
हुपरी नगर परिषदेमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन 29 ऑगस्ट पासून चालू केले आहे. या आंदोलनाचा परिणाम नगर परिषदेच्या दैनंदिन कामकाजावर होताना दिसत आहे. अनेक विकास कामे व सर्वसामान्य नागरिकांची कामे खोळंबली आहेत, याची दखल शासनाने घेणे गरजेचे आहे. आज या आंदोलनाचा पाचवा दिवस असून आंदोलकांच्या मागण्या: पेन्शन योजना लागू करा, सरसकट समावेशन करा, कोषागारातून पगार मिळावा अशा मागण्यांचे निवेदन शासनाला दिले आहे. या आंदोलनामुळे नगरपालिका कामकाजावर परिणाम होत असल्याने शासनाने याकडे तात्काळ लक्ष घालून आंदोलकांच्या मागणीकडे सकारात्मक दृष्टिकोनाने मार्ग काढून आंदोलन थांबवण्याची गरज आहे, असे मत शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी व्यक्त केले. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी अजय नरळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रतापराव जाधव, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, अशोकराव खाडे, अधिकारी क्षितिज देसाई, रामचंद्र मुधाळे, प्रदीप देसाई, तराळ साहेब, महिला अधिकारी व कर्मचारी या संपामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन शासनाचे लक्ष वेधले आहे.
या 29 ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्यातील सर्व राज्य संवर्ग अधिकारी आणि नगरपरिषदचे कर्मचारी आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. आमच्या काही न्याय मागण्या आहेत, त्या मागण्या सरकार जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवायचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर आमच्या मागण्या म्हणजे आम्हाला कोणत्याही प्रकारची पेन्शन अद्याप त्यांनी शासनाने जाहीर केलेली नाही, तर ती पेन्शन लागू करावी. दुसरी मागणी आमची अशी आहे की कोषागारातून शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे कोषागारातून आमचं दर महिन्याला वेतन झालं पाहिजे. तिसरी मागणी आपली आहे, सरसकट सर्व नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या समावेशन होणं गरजेचं आहे. त्या सर्व कर्मचाऱ्यांचं समावेशनसुद्धा या ठिकाणी शासनानं त्वरित करावं. त्यानंतर आपली पुढची मागणी आहे सेवार्थ ID. आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांना सेवार्थ ID असतो, तो नगरपरिषद कर्मचाऱ्यांना अद्यापही दिलेला नाही, तर सेवार्थ ID मिळावा आणि 10-20-30 योजना लागू करावी. अशा काही आमच्या न्याय मागण्या आहेत, ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना सर्वांना लागू आहेत, त्या न्याय मागण्या शासनाने मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला हे बेमुदत आंदोलन असंच पुढे रेटावं लागेल. या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आपली मागणी मान्य करावी आणि आम्हाला या सर्व सेवा उपलब्ध करून द्याव्यात. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555.
कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.